याच्याबद्दल?
मी महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाचा उपसभापती आहे आणि अब्दुल सत्तार आल्यापासूनच त्यांचे चेहरा बॉडी बॉडी लँग्वेज अशी होती की त्यांना पुणे बाजार समितीतली आज हेरिंग घेतली त्यांनी, तिथं फार मोठा आर्थिक व्यवहार झाला असा माझा जाहीर आरोप आहे.
हं. काय मुद्दा नेमकी काय?
बारा एकच्या परमिशनसाठी अधिकारी आणि पणन मंत्री फार मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केला जातो. ही सर्व बाजार समितीची तक्रार होती आजपर्यंत आमच्याकडे, संघाकडे, आणि ते तक्रार मी मंत्र्याकडे मांडली. त्याच्यात माझं का चूक आहे? बारा एक म्हणजे बाजार समितीला एखादी अ, कुठली विकास काम करायचं असतील तर एक ते बारा अशा परमिशन असते, त्याला बारा एक म्हणतात.
ओके.
आमच्यात बांधकाम परमिशनसाठी ज्या परमिशन लागतात त्याला बारा एकची परमिशन म्हणतात.
तो ते हां.
त्यांना इथल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बाजार समितीच्या प्रश्नाचा प्रश्नाचे विषय नव- नसून त्यांना कुठं तर आर्थिक व्यवहार असणारा एखादी प्रश्न आला की मी सर्व बाजार समितीच्या वतीनं बारा एकच्या परमिशन असो, नगरपालिका महापालिकेला टॅक्समधून सवलत द्या, महसूल महसूल वसूल करू नका, अशा बऱ्याच चांगले प्रश्न महाराष्ट्राभरचे प्रश्न मांडत होतो.
हं, हं.
पण त्यांना मधीच का हुकी आली मला माहिती नाही. आणि त्यांनी आज असं सांगितलं की मला कॅबिनेटच्या बैठकीला जायचे आहे. मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, अब्दुल सत्तारच्या आयुष्यातली ही शेवटची कॅबिनेट मंत्री राही- बैठक राहील. हा पुन्हा कधी कुठं निवडून येणार नाही, कारण या महाराष्ट्रातल्या सर्व बाजार समितीचे प्रतिनिधी म्हणजे हे शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहेत आणि हा अपमान बाजार समितीच्या कुठल्या सभापती सचिवाचा केला नसून या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याचा अपमान अब्दुल सत्तारने केला.